पारंपरिक वेशभूषेत आणि हातात आरतीचं ताट घेऊन आज अनेक विवाहित महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली. परंपरेनुसार सुवासिनींनी ठिकठिकाणच्या वडाच्या झाडाला फेऱ्या घालून पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. अंबाबाई मंदिर परिसरातील रामाच्या पारावर आज सकाळपासून पूजा अर्चा करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती, तर अनेक ठिकाणच्या भल्या मोठ्या वडाच्या झाडांभोवती आज सुताचे फेरे लागले. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. सावित्रीनं आपल्या पतीचे प्राण वाचवल्याचं प्रतीक म्हणून या दिवसाला महत्त्व आहे. आज सकाळपासून वडाच्या झाडाजवळ पूजेसाठी महिलांची गर्दी होती. भरजरी साड्या, नाकात नथ आणि दागिने परिधान करून वडाच्या झाडाभोवती फेरे घेण्यासाठी महिलांची लगबग दिसत होती. वडाच्या पूजेसाठी काही ठिकाणी ओटी, आंबे, फणसाचे गरे आणि अन्य साहित्याची खरेदी करण्यात आली. वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून हळदी कुंकू वाहून आणि 7 फेरे घालून पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यात आली. Kolhapur आतील महालक्ष्मी मंदिराच्या आवारातील रामाच्या पाराजवळ तर आज सुवासिनींचा जणू उत्सव भरला होता. वडाच्या भल्या मोठ्या झाडाला फेऱ्या मारण्यासोबतच काही महिलांनी कलशामध्ये वटवृक्षाची फांदी ठेवून पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली मनोभावे पूजन केलं, तसंच एकमेकींना हळदी कुंकू लावून ओटी भरली. दरम्यान cpr रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभाग आणि मध्यवर्ती प्रयोगशाळा यांच्या वतीनं वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. रुग्णसेवेसाठी ड्युटीवर असलेल्या परिचारिका आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ महिलांनी CPRच्या परिसरातच वडाच्या रोपट्याचं विधिवत पूजन करून प्रदक्षिणा घालत वटपौर्णिमा साजरी केली.